Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आमदार डाॅ.बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नांना आले यश, दुधाच्या दरात वाढ. राज्यावर होत असलेली निसर्गाची अवकृपा व शेतमालाला मिळत नसलेला हमीभाव यामुळे शेतकरी अडचणीत असताना बहुतांश शेतकरी हा दूध व्यवसायाकडे वळलेला आहे. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी दूध व्यवसाय हा शेतकऱ्यापुढचा महत्त्वाचा पर्याय असल्याने दूध व्यवसायाकडे शेतकरी आकर्षित झालेला असताना पशुपालकांना अपेक्षित दुधाला दर सुद्धा मिळत नाही. एका गायीचा खर्च आणि इतर गोष्टीचा विचार केला तर गायीच्या दुधाला किमान चाळीस रुपये प्रति लिटर दर अपेक्षित आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी दूध दर वाढीसाठी अनेक आंदोलने केली आहेत. या अगोदरच्या सरकारला निवेदन दिलेले आहे. संबंधित मंत्री महोदयांना प्रत्यक्षात भेटून दूध दर वाढीचा प्रश्न मार्गी लावण्याबाबत शेतकरी पशुपालकाच्या भावना पोहोचवल्या होत्या. राज्यभर अनेकांनी दूध दर वाढीबाबत रास्ता रोको मोर्चे काढले होते. तशाच प्रकारचे आंदोलन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सांगोला शहरात केले गेले होते. त्यावेळेस राज्य सरकारने राज्यातील आंदोलनाची दखल घेऊन दूध दर वाढीबाबत एक समिती नेमली आणि समितीच्या अहवालाच्या आधारे दूध दर वाढ केली होती. परंतु ही दूध दर वाढ फसवी होती, कारण त्या दरवाढीमागे जाचक अटी आणि नियम लावण्यात आले होते. त्यामुळे पशुपालक आर्थिक अडचणीत सापडलेला होता, त्यांना अपेक्षित दर मिळत नव्हता. असे असताना सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आणि कालच्या पावसाळी अधिवेशनात दूध दरवाढीचा विषय मांडून दूध दरवाढ करणे कसे गरजेचे आहे हे निदर्शनास आणून दिले होते. या बाबींचा विचार करून राज्य सरकारने कालच गाईच्या दुधाला एक रुपयाची दरवाढ केलेली आहे. गाईच्या दुधाला प्रति लिटर बत्तीस रुपये असलेला दर तेहतीस रुपये झाला असून पशुपालक शेतकऱ्यांना काही प्रमाणात या दरवाढीमुळे दिलासा मिळाला आहे. येणाऱ्या काळात आणखी दूध दरवाढीबाबत आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्ष प्रयत्न करणार असल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.